आज आपल्या किचनमध्ये बनत आहे karlyachi chutney. सारखी सारखी तीच कारल्याची भाजी खाऊन कंटाळला असेल तर एकदा कारल्याची ही चटणी करून बघा. करायला अतिशय सोपी आहे आणि ही karlyachi chutney भाकरीसोबत, पोळीसोबत तर खायला खूप छान लागते. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, भरपूर शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर अशी ही karlyachi chutney तयार करण्यासाठी आपण इथे 2 कारले घेतलेले आहेत आणि कारले घेताना कोवळे कारले घ्यायचे शक्यतो, म्हणजे बिया असणारे कारले यासाठी नाही घ्यायचे आहेत. तर हे कारले आपण स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. चला तर मग हे कारले आता आपल्याला पहिल्यांदा भाजून घ्यायचे आहे. तर त्यासाठी गॅसवरती एक तवा ठेवून घेतला आणि गॅस आपण सुरू करून घेतला आणि त्यावरती आता आपण हे कारले घालून घेतले. पोहे खायच्या चमच्यानी अगदी 1 चमचा भरून तेल आपण यावरती घालून घेतलं आणि कारले छान आपल्याला सगळीकडून एकसारखे भाजून घ्यायचे आहेत. तर असे अधूनमधून आपल्याला हे कारले फिरवत राहायचे आहेत. कारले लवकर शिजावे म्हणून त्याला चाकूच्या साहाय्याने चिरा देऊन द्यायच्या आणि पोहे खायच्या चमच्यानी एक 2 ते 3 चमचे भरून तेल घालून आपण हे कारले सगळीकडून एकसारखे शिजवून घ्यायचे. 15 ते 20 मिनिट झालेले आहेत आणि मंद आचेवरती तुम्ही बघू शकता आपले कारले मस्त भाजले गेलेले आहेत आणि बघा सॉफ्ट आलेले आहेत. असे साईडचे सुद्धा असे दाबून दाबून भाजून घ्यायचे. दोनही कारले छान भाजले गेलेले आहेत. आता गॅस आपण बंद करून घेऊ आणि हे कारले पूर्णपणे इथे गार करून घेऊ. हे बघा आपले कारले इथे पूर्णपणे थंड झालेले आहेत. आता तुम्ही बघू शकता छान कारले इथे आपले हे शिजले गेलेले आहेत. आता हे कारले आपल्याला खलबत्त्यामध्ये ठेचून घ्यायचे आहेत, पण जर तुमच्याकडे खलबत्ता नसेल तर आपण हे मिक्सरमध्ये सुद्धा जाडसर वाटून घेऊ शकतो. तर आता मी हे मिक्सरमध्ये जाडसर वाटून घेणार आहे. तर त्यासाठी मी घेतलेलं आहे इथे मिक्सरचं पॉट आणि बघून घ्यायचं यामध्ये जर काही मोठ्या बिया असतील, जाड वगैरे बिया असतील तर त्या काढून टाकायच्या. आणि अशा प्रकारच्या बिया काढल्यामुळे आपल्या चटणीला अजिबात कडूपणा येणार नाही. ही चटणी खायला हेल्दी तर आहेच, पण अजिबात कडू लागत नाही. एकदा करून बघा आणि केल्यानंतरच मग सांगा कशी झाली. आता याचे थोडेसे असे आपण हाताने तुकडे करून घेऊ आणि मिक्सरमधून रवाळ हे कारले आपण इथे वाटून घेऊ. आणि हे बघा असं हे जाडसर आपलं मिक्सरमधून वाटून झालेलं आहे. हे आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ. यामध्ये आपल्याला काही मसाले घालून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी इथे एक मोठ्या आकाराचा बारीक कापून घेतलेला कांदा घालून घ्यायचा, म्हणजे आपले जेवढे कारले आहेत ना त्यापेक्षा दुप्पट कांदा घालून घ्यायचा. थोडी जास्त मिरची पावडर घालून घ्यायची आणि थोडंसं चवीपेक्षा आपल्याला पाहिजे त्यापेक्षा थोडंसं जास्त मीठ घालून घ्यायचं. तिखट आणि मीठ आपण इथे जास्त घातल्यामुळे आपल्या कारल्याचा कडूपणा आणखी कमी होईल. त्यानंतर पोहे खायच्या चमच्याने 2 चमचे भरून शेंगदाण्याचा कूट घालून व्यवस्थित एकजीव करून घेऊ.
इथे सगळं छान व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता यासाठी लागणारा तडका तयार करून घेऊ. तर त्यासाठी पॅनमध्ये पोहे खायच्या चमच्यानी 2 चमचे भरून तेल गरम करून घेतलं. तेल छान कडकडीत तापून घेतलं. आता त्यामध्ये अर्धा चमचा भरून मोहरी, थोडासा हिंग आणि एक अर्धा चमचा भरून जिरं घालून गरमागरम तडका आपण या चटणीवरती घालून घेऊ. चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि इथे आपली अजिबात कडू न होणारी karlyachi chutney तयार झालेली आहे. एकदा नक्की करून बघा. ही karlyachi chutney भाकरीसोबत तर अतिशय अप्रतिम लागते, तसेच पोळीसोबत सुद्धा खूप छान लागते. तडक्यामध्ये हिंगासोबतच हळद घालून घ्यायची. माझा तो व्हिडिओ मिस झालेला आहे. आणि मिक्स करून घेऊ. वरून थोडीशी कोथिंबीर घालून मिक्स करून घेऊ. तुम्हाला आजचा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रपरिवाराला शेअर करा, तसेच वैशालीच रेसिपी मराठीला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच मस्तशा व्हिडिओमध्ये. धन्यवाद.